अखेर तो सुदिन अवतरला, Devendra Fadanvis यांची पहिली प्रतिक्रिया. राज्यातील नेते काय म्हणाले? मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा महत्त्वाचा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे. एकीकडे घटस्थापनेचा शुभ दिवस असताना केंद्र सरकारने मराठी, बंगाली, आसामी, पाली आणि प्राकृत भाषेलाही अभिजात भाषेचा दर्जा दिला आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा महत्त्वाचा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे. मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याची मागणी अनेक वर्षांपासून करण्यात येत होती. आता मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्याने मराठी भाषिकांत आनंदाची प्रतिक्रिया व्यक्त केली जात आहे. या संदर्भात राज्याचे उपमुख्यमंत्री Devendra Fadanvis यांच्यासह राज्यातील विविध मान्यवरांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. Devendra Fadanvis यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. ते म्हणाले की आजचा दिवस सुवर्ण दिवस म्हणून गणला जाणार आहे. आजचा दिवस माय मराठीच्या इतिहासातील एक ऐतिहासिक दिवस आहे, असे ते म्हणाले. Devendra Fadanvis पुढे म्हणाले की मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याचा निर्णय आज केंद्रीय मंडळा मंत्रिमंडळाने घेतला आहे. मी पंतप्रधान Narendra Modi जी आणि केंद्रीय मंत्रिमंडळातील सर्व मा सन्माननीय मंत्र्यांचे महाराष्ट्रातील बारा कोटी जनतेच्या वतीने अतिशय मनापासून आभार मानतो. हा दिवस उजळावा यासाठी मी मुख्यमंत्री असताना आणि आताही मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वात सातत्याने पाठपुरावा केला. लीळाचरित्र, ज्ञानेश्वरी, विवेकसिंधू अशा अनेक ग्रंथांचा आधार घेत मराठी भाषा ही अभिजातच आहे हे सिद्ध करण्यासाठी अनेक थोरा मोठ्यांचे, अभ्यासकांचे यासाठी हातभार लागले. मी त्यांचाही अत्यंत आभारी आहे. अखेर आज तो सुदिन अवतरला. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी माय मराठीचा हा बहुमान मला अतिशय सुखद अनुभव देणारा आहे. महाराष्ट्रातील आणि जगभरातील तमाम मराठी जनांचे मी अतिशय मनापासून अभिनंदन करतो. मराठी भाषेच्या सर्वांगीण विकासासाठी आता अनुदानासह अनेक केंद्र केंद्र सरकारच्या पातळीवर सुद्धा सर्व ते सहकार्य मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे.